नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. ज्या कोणी पात्र लाडक्या बहिणी आहेत, जसं की या ठिकाणी नोव्हेंबरचा जो 1500 रुपयाचा हप्ता होता तो हप्ता पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 1-2 तारखेला या ठिकाणी जमा झालेला आहे. नववर्षाच्या सुरुवातीलाच सरकारने नोव्हेंबरचा हप्ता 1500 रुपये जमा केलेला आहे. त्यानंतर आता लाडक्या बहिणींना जी प्रतीक्षा आहे तो म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता. खरं तर जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता, डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याचे एकूण 1500 प्लस 1500 असे 3000 रुपये 14 जानेवारीला म्हणजे मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्वत्र सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वत्र ही बातमी फैलावत असताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतो आहे. खरं तर ही बातमी अतिशय या ठिकाणी खरी आहे. खरं तर 14 जानेवारीला लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींची ही संक्रांत आणखीनच गोड होणार आहे. पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याचे सर्रास 1500 आणि 1500 म्हणजे 3000 रुपये बँक खात्यात जमा होणार आहे. ज्या कोणी लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींनी 31 डिसेंबर 2025 पर्यंत या ठिकाणी अंतिम अशी मुदत होती. बऱ्याच लाडक्या बहिणींचे तक्रार होते की आम्ही eKYC पूर्ण करून सुद्धा आम्हाला या ठिकाणी जो नोव्हेंबरचा हप्ता होता 1500 रुपयाचा तो या ठिकाणी मिळालेला नाही. तर त्याही लाडक्या बहिणींना मला एकच सांगावायचं आहे, सध्या लाडक्या बहिणीच्या या योजने संदर्भात ज्या विधवा बायका आहेत त्यांच्यावरती या ठिकाणी त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी होत आहे. तर दुसरीकडे काही अपात्र लाडक्या बहिणींना 1500चा हप्ता मिळालेला नाही. तर कुणीही या ठिकाणी विचार न करता पुढचे जे 2 हप्ते आहेत त्यासाठी वेट करा.